चीनमध्ये एक असं शहर आहे जे पाण्यात बुडालेलं आहे. या शहरात देशातील शाही घराण्याचे अवशेष आहेत. नॅशनल जिओग्राफिकनुसार झेजियांग प्रांतातील शिचेंग शहरात 1959 मध्ये शिनान हायड्रोइलेक्ट्रिक डॅमसाठी रस्ता बनवण्यासाठी जबरदस्ती पूर आणला गेला होता. या पुरानंतर या घटनेबाबत लोक अनेक दशकांनंतर विसरून गेले. हे शहर कियांदाओ तलावाच्या 40 मीटर झाली आहे. आता हे शहर पाणी खालील एक वेगळं विश्व बनलं आहे. नॅशनल जिओग्राफिकने सांगितलं की पुरावेळी जवळपास 3 लाख लोकांचं स्थलांतर करण्यात आलं होतं. शिचेंगबाबत लोकांमध्ये इंटरेस्ट तेव्हा वाढला जेव्हा 2001 मध्ये जेव्हा हे शहर पुन्हा शोधण्यात आलं. चीनी सरकारने हे शहर बघण्यासाठी एक टीम तयार केली ज्याने कळेल की या शहरात काय आहे. जेव्हा आतला नजारा बघितला गेला तेव्हा कमाल होता. बीबीसीने सांगितलं की यात मिंग अँड किंग राजवंशांच्या काळातील दगडांची वास्तुकला आहे. मिंग अँड किंगने 1368 ते 1912 पर्यंत शासन केलं होतं. वुशी माउंटेनच्या जवळ असल्याने शिचेंगला नेहमीच लॉयन सिटी म्हटलं जात होतं. 2011 मध्ये नॅशनल जिओग्राफिकने पाण्याखालच्या शहराचे काही आधी पाहिलेले फोटो प्रकाशित केले होते. हे फोटो आणि इतर माहितीवरून समजतं की या शहराला 5 दरवाजे होते. रुंद रस्त्यांवर 265 आर्केवे होते, ज्यात वाघ, ड्रॅगन, फिनिक्स आणि ऐतिहासिक शिलालेखांची संरक्षित दगडांच्या कलाकृती होत्या. काही तर 1777 मधील आहेत. पाण्याच्या खाली असूनही शहर चांगलं संरक्षित आहे. या शहराला अटलांटिस ऑफ ईस्ट असंही म्हटलं जातं.